नमस्कार मित्रांनो, Maharashtra Academyच्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. कोणतीही परीक्षा न देता, कोणताही इंटरव्ह्यू न देता एका भरतीमध्ये डायरेक्ट तुमची निवड होत असती. त्याच भरतीबद्दल आपण आज माहिती बघणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही भरती असणार आहे ती मुलींसाठी बेस्ट असणार आहे, कारण या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जी काही जॉब मिळत असती ती जवळपास तुमच्या एरियामध्ये मिळत असती, तुमच्या घराच्या जवळ मिळत असती. आता बघा, ही भरती आहे इंडिया पोस्ट ऑफिसची भरती. या भरतीमध्ये जवळपास तुमच्या अठ्ठावीस हजार सातशे चाळीस एवढ्या तब्बल एवढ्या जागांसाठी त्या ठिकाणी भरती निघालेली आहे. या भरतीबाबत आपण संपूर्ण माहिती बघणार आहे की या भरतीसाठी पात्रता काय पाहिजे, वयोमर्यादा काय पाहिजे, या भरतीमध्ये पोस्ट कोणकोणत्या असतात, या भरतीसाठी तुमचं काम काय असतं, सिलेक्शन प्रक्रिया काय असते, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भरतीसाठी तुम्हाला या भरतीमध्ये तुम्हाला कोणती परीक्षा द्यावा लागत नाही ना कोणताही इंटरव्ह्यू द्यावा लागत नाही. मग निवड नेमकी तुमची कशाच्या आधारावरती होत असती ती सगळी माहिती आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे. त्यामुळे हा जो काही सगळा व्हिडिओ व्यवस्थित डिटेलमध्ये बघायचा आहे. आता बघा, पहिली गोष्ट म्हणजे तर ह्या भरतीसाठी पात्रता काय असते, तर सगळ्यात महत्त्वाची पहिली पात्रता म्हणजेच काय, तुमची दहावी पास पाहिजे. कारण दहावी पास वरती ही जी काही वॅकन्सी आहे तर ह्या वॅकन्सीमध्ये तुमचं जे काही सिलेक्शन होणार आहे ते दहावीच्या मार्कावर होणार आहे. सगळ्यात महत्वाचं काय, तर तुम्हाला दहावीला जेवढे टक्केवारी पडलेली आहे त्या टक्क्यांच्या आधारेच तुमचं सिलेक्शन होत असतं. इथं तुम्हाला जवळपास नव्वदच्या वरती जर टक्के असलं तर तुमचं सिलेक्शन पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास तिथं फिक्स आहे असं समजून चालायचं त्या ठिकाणी. ठीक आहे, बरोबर आहे. किंवा तुम्हाला सत्तर टक्के जरी असले तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकतात. यामध्ये तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचं नाव शॉर्टलिस्ट शॉर्टलिस्ट होत असतं त्या भरतीसाठी. म्हणजे तुम्हाला जर ब्याण्णव पंच्याण्णव आता विशिष्ट एक कट ऑफ लागत असतो की तुम्हाला दहावीला कुठेतरी नव्वद कट ऑफ आहे, मग त्या नव्वद कट ऑफ वरती तुमच्या कॅटेगरीचा सुद्धा विचार केला जात असतो, जागांचा सुद्धा विचार केला जात असतो की ह्या कॅटेगरीच्या किती जागा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच काय, की तुम्हाला ज्यावेळेस तुमचं फायनली सिलेक्शन होत असतं, सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाजवळ जे काही डाक ऑफिस असणार आहे त्याच ठिकाणी जवळपास तुम्हाला नोकरी दिल्या जात असते. ठीक आहे, मग पहिली सगळ्यात महत्वाची पात्रता काय, तर दहावी पास असती. आणि दहावी पास वरतीच तुम्हाला या ठिकाणी काय होत असतं, तर तुमचं सिलेक्शन होत असतं. आणि मुलांपेक्षा मुलींचा कट ऑफ हा कमी लागत असतो, मुलींसाठी तर बेस्ट जॉब आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, दुसरी पात्रता काय, तर कम्प्युटर. आता कम्प्युटर याला आपण पात्रता नाही म्हणू शकत, कारण की त्याला तुमच्या कम्प्युटरचं कोणतंही सर्टिफिकेट लागत नाही किंवा त्यांचं असंही म्हणणं नाही की तुमची M S C I T झाली पाहिजे. फक्त तुम्हाला कम्प्युटरचं थोडंसं ज्ञान पाहिजे, म्हणजे कम्प्युटर बाबत ज्या बी बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला फक्त आता तुमची दहावी पास असन आणि नंतर तुमचं सिलेक्शन झालं, सिलेक्शन झाल्यानंतर कम्प्युटर बाबत ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या फक्त तुम्ही दोन ते तीन दिवसात शिकू शकता. त्याच्यानंतर त्यांनी तिसरी अट काय टाकलेली तर की सायकलिंग येत पाहिजे, म्हणजे सायकल चालवता आली पाहिजे. आणि सायकल चालवणं सुद्धा एवढं अवघड नाहीये. आता जरी तुम्हाला सायकल चालवता येत नसली, सिलेक्शन झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही शिकणार. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला एवढी मोठी एक गव्हर्नमेंटची नोकरी लागलेली असणार आहे आणि त्या नोकरीसाठी तुम्ही सायकल शिकू शकत नाही, तर सायकल शिकणं त्यावेळेस तुमच्यासाठी खूप सोपं असणार आहे. त्याचबरोबर कम्प्युटरचं बेसिक ज्ञान जर तुम्हाला असलं तरी खूप झालं. त्याच्यानंतर वयाची अट काय असणार या ठिकाणी, तर जे काही जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीचे विद्यार्थी असणार आहे त्यांच्यासाठी अठरा ते चाळीस वर्ष, म्हणजे तुम्हाला अठरा वर्ष कंप्लीट आहे आणि चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय आहे, तर सगळे विद्यार्थी आता चाळीस वर्षापर्यंत काही की अडोतीस एकोणतीस एकोणचाळीस वर्षाचे त्यांना आपण विद्यार्थी म्हणू शकत नाही, पण ह्या परीक्षेच्या याच्यामध्ये ते विद्यार्थीच असं आपण समजू. ठीक आहे, मग अठरा ते चाळीस वर्ष एवढं ज्यांचं ज्यांचं वय त्या ठिकाणी ते सगळे फॉर्म भरू शकतात. सेंट्रलची जी काही भरती असती, सेंट्रलच्या भरतीमध्ये ओबीसीच्या कॅन्डिडेट्सला तीन वर्षाची सूट मिळत असती, म्हणजे अठरा ते त्रेचाळीस वर्ष एवढे वयोमर्यादा कोणासाठी असणार आहे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि जे काही एस सी एस टी चे विद्यार्थी असतात त्यांना पाच वर्षाची सूट मिळत असते, म्हणजे अठरा ते पंचेचाळीस पर्यंत हे जे काही एस सी एस टी चे मुलं आहेत ते त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आणि तुमचं जे काही वय मोजलं जाणार आहे ते सोळा फेब्रुवारी पासून मोजलं जाणार आहे. कधीपासून? सोळा फेब्रुवारी पासून पुढे तुमचं वय किती पाहिजे, अठरा वर्षापासून तर चाळीस वर्षाच्या मध्ये पाहिजे, त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरू शकता या भरतीसाठी. ठीक आहे, वयाची अट तुम्हाला कळाली सगळ्यांना, भरपूर सारे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. दुसरं, अर्ज सुरुवात एकतीस जानेवारी पासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा, याचा ऑनलाईन वेबसाईट वरती जायचं डायरेक्ट त्यांच्या तिथून फॉर्म भरून घ्यायचा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजेच काय, शेवटची तारीख चौदा फेब्रुवारी असणार आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर फॉर्म भरा, कारण एकतीस जानेवारी पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये दोन महत्वाच्या पोस्ट असतात, एक असते बघा ब्रँच पोस्ट मास्तर आणि दुसरी असते असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्तर. यालाच आपण डाकसेवक असं म्हणत असतो. आणि जास्त जे काही जागा असतात त्या कशा जास्त जास्त जागा याच्या असतात, असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर, बरोबर आहे. मग याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं या ज्या काही दोन पोस्ट, या दोन पोस्टच्या मिळून जवळपास त्या अठ्ठावीस हजार एवढ्या जागा आहे. जास्त अठ्ठावीस हजारामधल्या जागा कशाच्या असणार आहे, तर ह्या पोस्टच्या असणार आहे डाकसेवकच्या. आता याच्यामध्ये काम काय असतं याचं, तर ही जी काही पोस्ट आहे या पोस्टवरती लगेच तुमची निवड होत असती. बाकीचे जवळ जे काही दुसरं पद, हे जे काही पहिलं पद आहे ते जवळपास प्रमोशन न भरलं जात असतं, कारण डायरेक्ट तुमची निवड पहिले कशावरती होणार आहे, असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर वरती होणार आहे. याच्यामध्ये काम काय असतं बघा, आता डाकसेवक आहे, तुमचे जे काही टपाल असतात, डाक असतात, तुम्ही बघितलं असेल बघा पोस्टचं ऑफिस असतं, तुम्हाला एखादं पत्रक येतं एखाद्याच्या, किंवा एखाद्या वेळेस एखादा तुम्ही त्या ठिकाणी एखादं पार्सल मागवलं, कधी कधी ते पार्सल पार्सल डाकनं सुद्धा येत असतं. मग ते पार्सलचे कामं करायचे असतात. फक्त एखाद्याचं पार्सल असलं, एखाद्याचं पत्रक असलं महत्वाचं, कोणी एखादा आरटीआय टाकत असतं, कोणाला काहीतरी त्या ठिकाणी माहिती इकडची तिकडे द्यायची असती. अगोदर मोबाईल नव्हते तर त्या ठिकाणी पोस्ट ऑफिसचा खूप जास्त प्रमाणामध्ये उपयोग होत होता. म्हणजे तुम्हाला कोणाला पत्र पाठवायचं असलं तर याच्याच आधारे तुम्ही त्या ठिकाणी पत्र पाठवतं. मग जे काही डाकसेवकचं काम काय, फक्त तुमचं जे काही पोस्ट ऑफिस आहे, समजा तुमच्या पोस्ट ऑफिस पासून तुम्हाला त्याच रेंजमध्ये दोन तीन किलोमीटर पर्यंत तेवढे पत्रक द्यावं लागणार, ते पण कधी मधी कधी मधी द्यावं लागणार, जास्त काम नसतं, कम्प्युटर समोर थोडंफार बसणं, त्या डाकसेवक मधलं जे काही मेन मेन काम आहे तेवढं सांभाळणं, फक्त जास्त काही लोड या कामामध्ये तुम्हाला नसतो. त्याच्यानंतर पुढं कामाबद्दल तुम्हाला समजलं. आता या दोन पोस्ट असतात, या दोन पोस्टसाठी काम काय असतं ते पण तुम्हाला सांगितलं. या पोस्टवरती तुमचं प्रमोशन झाल्यानंतर तुम्हाला कामच नाही, म्हणजे बाहेर फिरायचं काम नाही राहणार, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या थोडंसं काम असणार आहे, फक्त डॉक्युमेंट सांभाळणं, ज्या काही महत्वाच्या फाईल आहे तेवढ्या सांभाळून ठेवणं, किंवा एखाद्याचं कोणाचं काहीतरी पार्सल असलं तर ते फक्त नेऊन देणं, किंवा तुम्ही बऱ्यापैकी लोक तुमच्याकडे सुद्धा घ्यायला येत असतात डायरेक्ट पोस्टामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे कागदपत्र कोणकोणते लागतात, तर फोटो महत्वाचा आहे, सिग्नेचर महत्वाची आहे. प्रत्येक भरतीसाठी फोटो लागत असतो, सिग्नेचर लागत असते. आणि दहावी पासवरती भरती आहे म्हणून दहावीचं सर्टिफिकेट इथं खूप जास्त महत्वाचं आहे, कारण दहावीचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, आता तुम्हाला ओबीसी मधून फॉर्म भरायचा असला तर तुमचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. एस सी एस टी मधून फॉर्म भरायचा असला तरी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. जर ईडब्ल्यू एस मधून तुम्हाला फॉर्म भरायचा असला तर त्या ठिकाणी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे तुमच्या तहसील मधलं. आता इथं याच्यामधून फॉर्म भरल्यानं काय होत असतं त्या ठिकाणी, तर तीन चार टक्क्याचा, कधी कधी दोन दोन टक्क्याचा असा फरक पडत असतो. कारण ओपनला म्हणजे जे काही जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांचा कट ऑफ पंच्याण्णव वरती लागला तर तुमचा त्र्याण्णव ब्याण्णव वरती, कधी कधी एस टीचा जो काही कट ऑफ आहे तो ऐंशी ब्याऐंशी वरती सुद्धा लागलेला आहे. म्हणून इथं हे जे काही कागदपत्र आहे ते महत्वाचे. आणि ट्रान्सजेंडर जे काही आहे तर ट्रान्सजेंडर साठी सुद्धा काय असणार आहे त्या ठिकाणी, तर त्यांचं ट्रान्सजेंडरचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी त्यांना अपलोड करावं लागणार आहे. याच्यासाठी जे काही एक्झाम फीस असणार आहे फॉर्म भरण्यासाठी, जे काही जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी, ओबीसीचे विद्यार्थी, त्याचबरोबर ईडब्ल्यू चे विद्यार्थी, म्हणजे ह्या तीन कॅटेगरी मधले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना शंभर रुपये एवढी फॉर्म फीस असणार आहे, शंभर रुपये. बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना एक रुपया एक रुपया सुद्धा भरायची गरज नाही, विशेषतः मुलींना सुद्धा नाही. तर ही जी काही जॉब आहे ही मुलींसाठी बेस्ट जॉब आहे. आता पगार किती असणार, तर ही जी काही वरची पोस्ट होती बघा पदोन्नती झाल्यानंतर तिथे बारा हजार पासून तर एकोणतीस हजार तीनशे तीस पर्यंत एवढी पेमेंट असणार आहे. आणि जी काही डाक सेवकची पोस्ट आहे या पोस्टसाठी दहा हजारापासून तर चोवीस हजार चारशे सत्तर पर्यंत त्या ठिकाणी पेमेंट असतं. याच्यापेक्षाही जास्त पेमेंट त्या ठिकाणी तुम्हाला भेटत असतं. मेन म्हणजे काम जास्त काही नसतं. याच्यासोबत हे करत करत तुम्ही स्वतःचा पुढचा अभ्यास सुद्धा करत असतात. एका सात दिवसाच्या हप्त्यामधून तुम्हाला चार ते पाच दिवस काम असतं. ते चार ते पाच दिवसामध्ये रोजचं दोन दोन तीस दोन ते तीन तास फक्त तुम्हाला या कामाला द्यावा लागत असतो. बाकीचा सगळा वेळ तुम्हाला अभ्यासाला मिळणार आहे. म्हणून तुम्हाला इथून पुढे अभ्यास करायचा असेल आणि त्याचबरोबर ही पोस्ट पाहिजे असेल तर चांगल्या प्रकारे या पोस्टचा अभ्यास करा. विशेषतः म्हणजे मुलींसाठी खूप महत्वाची पोस्ट आहे, खूप बेस्ट पोस्ट आहे. घरी राहून तुम्हाला त्या ठिकाणी चांगला पेमेंट सुद्धा मिळणार, एक शिक्षणासाठी आधार सुद्धा मिळणार आहे आणि गव्हर्नमेंटची पोस्ट ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी नोकरी ऑल इंडिया. ह्या भरतीबद्दल सगळी माहिती तुमची क्लिअर झालेली आहे. सर्व विद्यार्थी जे या भरतीसाठी ऍप्लिकेबल असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना दहावीला चांगले टक्केवारी पडलेले त्यांनी नक्कीच या भरतीसाठी त्या ठिकाणी फॉर्म भरला पाहिजे. या भरती संबंधित कोणती अजून एखादी अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. जय हिंद.